नमस्कार मित्रांनो, आज एक नवीन फार्मवरती जिथे की बाजारातून नवीन पिल्लं आणून त्यांच्यामध्ये काय प्रॉब्लेम आहेत, कशा प्रकारे त्यांनी कितीने खरेदी केली, या सर्वांची माहिती बघतोय. आज आपण आहे विंचोर्णी, तालुका फलटण. एक नवीन शेतकऱ्यांनी फार्म चालू केला आहे. चला तर आधी पिल्लं बघूया आपण त्यांची कशी. पिल्लं खरेदी केलेला आजचा हा तिसरा दिवस आहे आणि तिसऱ्या दिवसामध्येही त्यांना काय अडचणी आल्यात, तसंच त्या अडचणीसाठी आता आपण काय ट्रीटमेंट करणार आहे त्याची सगळी माहिती बघूया. बाजारातून, आटपाडीच्या बाजारातून शनिवारी खरेदी केलेली ही पिल्लं आहेत, नर पिल्लं आहेत, दहा पिल्लं खरेदी केलेली आहेत. आणि खरेदी केल्याच्या दुसऱ्या दिवशीपासून म्हणजे आपलं त्यांचं कॉन्टॅक्ट एक दिवस लेट झालं, तर एक दिवस त्यांनी सायलेज मुरघास वापरला, मक्केचा चांगल्या क्वालिटीचा मुरघास वापरला, तसंच खुराकामध्ये गहू दिले. तर त्यामुळे काय अडचण आली की ते काल पूर्णपणे तुम्ही बघू शकता सर्वांनी जुलाब केलेले. तर अशा गोष्टी अवॉइड करा. विशेषतः चाऱ्यांची चाऱ्याची काळजी घ्या. पाठीमागून बघा सर्व पिल्लं इथे एका छोट्याशा चुकीमुळे एका कदाचित पहिल्यांदाच करतात ते, त्यांना माहिती नाही, त्याच्यामुळे जवळजवळ सगळ्या पिल्लांनी जुलाब केलेले आहेत. ही झाले पहिल्या दिवशीची त्यांची ही. दुसऱ्या दिवशी कालपासून ते बरेचसे ऑफ फीड होते. रात्री आपण एक चांगल्या क्वालिटीची त्यांना पावडर दिली, तर आज फिडिंग वगैरे व्यवस्थित करतात. तसंच चाऱ्यामध्ये पण आज चेंजेस केलेत. आज पूर्णपणे आपण त्यांना सुका चारा देतोय. आता बऱ्याचशा शेतकऱ्यांचं मत काय असतं की सर आमच्याकडे विशिष्ट प्रकारचा सुका चारा नाही. तर ही पद्धत मित्रांनो अतिशय चांगली हो का. हिरवा मक्का कुटी करून सुकवून ठेवलेला आहे. तुमच्याकडे जर खरोखरी सुका चारा नसेल अवेलेबल आपल्याकडे, म्हणजे जसं की तुरीचं बुसकट आहे, सोयाबीनचं जर नसेल तुमच्याकडे कडबा वगैरे, तर आहे हा चारा कुट्टी करून दोन ते तीन दिवस कडक उन्हामध्ये वाळवून सुका चारा म्हणून आपण त्याचा उपयोग करू शकतो. तसंच तुम्ही बाहेर बघू शकता मेथी घास, या मी तुम्हाला दाखवतो एक मिनिट. मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांना सुक्या चाऱ्याविषयी खूप संभ्रम आहे की कुठल्या प्रकारचा सुका चारा असला पाहिजे, कुठला दिला पाहिजे. बऱ्याचशा भागामध्ये एक विशिष्ट प्रकारचा कोणताही सुका चारा मिळत नाही. तर हा आहे मेथी घास, सुकवलेला आहे दोन ते तीन दिवस कडक उन्हामध्ये, आणि हा अतिशय पोषण मूल्य चांगला असणारा, हाय प्रोटीन असणारा सुका चारा आहे, जो की तुम्ही तुमच्या शेतीमध्ये पिकवू शकता. मेथी घास हे असं पीक आहे मित्रांनो, तुम्ही कुठल्याही महाराष्ट्रातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यात हे पिकवू शकता, सुकवून ह्याचा चांगला खाद्य तसंच खुराक म्हणून उपयोग करू शकता. तर तुमच्याकडे सुका चारा नसेल तर ह्या दोन गोष्टी नक्की, तुमच्याकडे जो कोणता हिरवा चारा आहे, ही मक्याची कुटी सुकवलेली, ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे. तुमच्याकडे जर सुका चारा अवेलेबल नसेल तर जो कोणता आपल्याकडे हिरवा चारा आहे त्याचा सुका चारा करून वापरा. बाजारातून पिल्लं खरेदी करून मोठी करून विकायचं प्लॅनिंग करत असाल तर आत्ता ह्याच्या आधी सांगितलेल्या ह्या दोन गोष्टी अवश्य पाळा. हे झालं. त्याच्यानंतर आज आपण त्यांना मेडिसिन चालू करतोय. कोणती मेडिसिन चालू करतोय, कशा प्रकारे ट्रीट करतोय हे सांगतो. त्याच्या आधी रात्री काल जे त्यांनी जुलाब केले त्याच्यासाठी आपण एक पावडर वापरलेली. मला पॅकेट द्या पावडरचा. ह्याच्या आधी कोणतंही मेडिसिन दिलं नाही त्यांना. आज आम्ही नवीन मेडिसिन घेऊन आलोय. पण रात्री जुलाबासाठी जे खास पावडर वापरली होती आपण, तर ती ही आहे मित्रांनो, विरबॅक कंपनीची बॅलन्स ऑल पावडर. तुम्ही बघू शकता, अतिशय प्रभावी, चांगलं काम करणारी, कोणत्याही प्रकारचे साईड इफेक्ट नसणारी, तसंच जुलाब थांबवून त्यांचं डायजेशन इम्प्रूव्ह करणारी ही पावडर आहे. आपल्याकडे नवीन घेतलेल्या पिल्लामध्ये जर जुलाबाचे त्रास असतील, जुलाबाचे प्रॉब्लेम असतील, बाबा खाण्यात चेंजेस झाले की जुलाब होणार आहेत आणि खाण्यातील चेंजेसच्या जुलाबामध्ये सर्वात चांगलं परिणामकारक पावडर आहे बॅलन्स ऑल. आजच्या दिवस दिली तर हे सगळे जुलाब थांबणार आहेत. तसंच ऑफफीड जी पिल्लं होती ती पण ह्या पावडरमुळे बरीचशी रिकवर झाली. या इथे आता मी तुम्हाला मेडिसिनची माहिती देतो. आज काय काय घेतले आम्ही, ही रात्री घेतलेलं आहे आपण, हे आजच्या दिवस देणार आहे. सर्वात आधी घेतले आम्ही एक लिटर ब्रुटॉन लिव्हर टॉनिक आहे. का गरजेचं आहे आपण पुढे चर्चेत बघूया. दहा पिल्लांसाठीच गरजेचं असणार अल्बोमार जंतनाशक, हेही कधी देणार आहे मी तुम्हाला सांगतो. जंतनाशक आहे अल्बोमार नव्वद एम एल घेतले. त्याच्यानंतर आणले आम्ही एन्ड्रोटास बी एच, सर्दी ठसका, कुठल्याही प्रकारची सर्दी, कसल्याही प्रकारचा ठसका आणि कंट्रोल येतं. ही आम्ही आमच्या ह्यांच्या फार्मवरती शिल्लक ठेवायसाठी घेतले. आता एकाही पिल्लाला सर्दी नाही, पण कदाचित सकाळून एखाद्या पिल्लाला इमर्जन्सीमध्ये सर्दी लागेल, ठसका लागेल, अशा वेळेस हे औषध आपल्या फार्मवरती नेहमी अवेलेबल असावं. मी जी आता दाखवतोय तुम्हाला औषधं, ही शक्यतो तुमच्या फार्मवरती तुम्ही जर पिल्लं घेणार असाल तर अवेलेबल हे असावे. दुसरं आहे एंटीझोल लिक्विड. तर हे एंटीझोल लिक्विड आहे हे जुलाबासाठी, म्हणजे बॅक्टेरियल इन्फेक्शनचे जर जुलाब असतील, तुमचे व्हायरल जुलाब असतील तर त्याच्यामध्ये अतिशय चांगलं प्रभावी काम करतं. हे कधी वापरणार आहे आपण पुढे चर्चेत बघूया. त्यानंतर दोन इंजेक्शन घेतलेत आपण, जे पाठीमागल्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी सांगतो की तुम्ही जर पिल्लं नवीन खरेदी करणार असाल तर ही दोन इंजेक्शन कंपल्सरी आहेत. काही व्हायच्या आत हे दोन्ही इंजेक्शन चालू करा. पहिल्या दिवशी जी द्यायची इंजेक्शन एनरो एल ए आणि मेलोनेक्स प्लस. तसंच काय घेतले, चार सिरीज घेतल्या दहा एम एलच्या. ह्यातली एक सिरीज आपल्याला औषध पाजण्यासाठी कंपल्सरी लागणार आहे. दोन सिरीज हे आपण इंजेक्शनसाठी वापरणार आहे. तसंच दहा एम एलच्या चार सिरीज आणि वीस नंबरची निडल, ह्याच्यापेक्षा मोठी निडल गायांना जी वापरतात ती वापरत जाऊ नका आपल्या लहान पिल्लांमध्ये. शक्यतो वीस नंबर पिवळा कलर असतो, ही निडल लक्षात ठेवा. एवढी सगळी मेडिसिन आहे आता आपण घेतली ती आणि ही कंपल्सरी आहेत. ही ज्यावेळेस तुम्ही पिल्लं घेणार आहे, दाखव, ज्यावेळेस तुम्ही पिल्लं घेणार आहे ना त्यावेळेस तुमच्याकडे हे औषधं नेहमी शिल्लक असली पाहिजे. ती मी तर म्हणेल की दोन दिवस आधी ह्या औषधांची तयारी करून ठेवा, फार्मवरती आणून ठेवा, तुमच्या पिल्लं फार्मवरती यायच्या आधी. तर एवढ्यावरती माझ्या मताप्रमाणे ही दहा पिल्लं एकदम परफेक्टली सेट होणार आहेत, योग्य वजन वाढ मिळणार आहे.
तसंच मेडिसिनची जी ही जी माहिती आहे मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो. ज्याला कोणाला याच्याविषयी अधिकची माहिती घ्यायची तुम्ही एकदा डिस्क्रिप्शन चेक करा. चला तर आता आपण ह्या पिल्लांची ट्रीटमेंट करून घेऊया. सर्वात आधी मित्रांनो, आता आपण त्यांना पहिलं अँटीबायोटिक आणि पेन किलर देतोय, जे की तुम्ही पिल्लं खरेदी केल्याच्या नंतर माझ्या मताप्रमाणे पहिल्या दिवशी काहीही कोणतीही लक्षणं नसायच्या वेळेस दिले गेले पाहिजे. तर एन्ड्रोएल आणि मेलोनेक्स ही आजच्या दिवस द्यायची इंजेक्शन आहेत. दहा किलो वजनासाठी एक एम एल द्यायचे. आपल्या ह्यांच्यापाशी असणारं पिल्लू हे साधारण पंचवीस सव्वीस किलो वजनाचं आहे, जिवंत वजनाचं, तर त्याला अडीच अडीच एम एल आपण आता हा डोस देणार आहे. तसंच ह्या सगळ्या पिल्लांना आपण, आणि ही इंजेक्शन जी आहेत ही दोन्ही साईडला फक्त मांसामध्ये द्यायची आहेत, I V किंवा सप्पट म्हणजे कातडीखाली द्यायची नाहीत. दोन्हीही इंजेक्शन व्यवस्थित मांसामध्ये द्यायची आहेत. ऑइली इंजेक्शन असतात त्यामुळे थोडेसे चणनतात, व्यवस्थित त्या जागेवर रब करणं गरजेचं आहे. पांढरी धारा दे, लक्षात येते. तसंच एक ठराविक कालांतराने ह्याच्यावरती आपल्याला टॅगिंग करायचं आहे, वजन करायचं आहे. म्हणजे जे पाठीमागं आपण आपल्या घरच्या फार्मवरती हे केले, ज्या प्रकारे आपल्या घरच्या फार्मवरती आपण शेड्यूल बनवले, तसं आता इथं मदने साहेबांच्या गोट्यावरती आपण त्याच प्रकारचं शेड्यूल बसवणार आहे. मित्रांनो, एन्ड्रोएल आणि मेलनेक्स प्लस ही दोन इंजेक्शन आपण आता ह्या सगळ्या पिल्लांना देऊन झाली. ह्याच्यानंतर आपण एक औषध पाजणार आहे त्यांना आणि सकाळपासून ब्रुटॉन हे लिव्हर टॉनिक चालू करणार आहे. ही एकदाच द्यायची ती इंजेक्शन. उद्यापासून जर एखाद्याला टेम्परेचर असलं, इतर काही वेगळी लक्षणं असली तर त्या लक्षणानुसार त्याला वेगवेगळे ट्रीटमेंट करण्याची गरज असते. शक्यतो चांगली मोठी हेल्दी पिल्लं आहेत, जास्त अडचण येणार नाहीत. जर आपण कंपल्सरी शेड्यूल फॉलो केलं तर जास्तीत जास्त काही अडचण येणार नाही. सर्वात महत्त्वाचा सुक्का चारा जर वापरला तर कसल्याही प्रकारची अडचण नाही यायला पाहिजे. आता आपण त्यांना फक्त बॅलन्स ऑल ही पावडर देणार आहे आणि ते झाल्याच्या नंतर सकाळपासून दहा दहा एम एल ब्रुटॉन चालू करतोय. साधारण तीन दिवस ब्रुटॉन देणार आहे आपण. व्यवस्थित सेट झाली, कोणतंही पिल्लू जर आजारी नसेल तर तिसऱ्या दिवशी आपण हे जंतनाशक औषध देणार आहे. त्या पिल्लांना साधारणतः दहा किलो वजनासाठी तीन एम एल असतं, तर ह्यांना सहा ते सात एम एल प्रत्येक पिल्लाला आपण अल्बोमार हे जंतनाशक तिसऱ्या दिवशी देणार आहे. जर तिसऱ्या दिवशी कोणतंही पिल्लू आजारी नसेल तर, आणि समजा एखादा आजारी असेल तर त्याला मागं ठेवणार. सर्व औषधांची माहिती सांगितली तुम्हाला. एखाद्याला सर्दी ठसका असेल, एन्ड्रोटास बी एच, अतिशय पाण्यागत जुलाब करतात, जुलाबामधून वास येतोय, ते असतात इन्फेक्शनचे जुलाब. म्हणजे आत्ता जे जुलाब आहेत त्यांना ते अपचनाचे आहेत, त्यासाठी बॅलन्सॉल उत्कृष्ट आहे. पण जर इन्फेक्शनचे जुलाब असतील, बॅक्टेरियल इन्फेक्शन, व्हायरल असेल तर त्याच्यासाठी आपण वापरतोय एंटीझोल. एंटीझोल दहा किलो वजनासाठी पाच एम एल वापरायचं असतं, पाजायचं असतं. चांगलं प्रभावी औषध आहे हे पण. चला तर भेटूया मग नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.